मी प्रवीण कांबळे.
घरातलं काम मी लय
आमच्या घरामध्ये सगळं पाणी घुसलं, सगळे भांडे भांडे फ्रीज, टी व्ही, आमचं सगळं पैसे, श पोरांची पुस्तकं पोरांची पुस्तकं, कपडे, कपाटं, लाकडाची कपाटं सगळी आमची भिजली.
मुलांचे शाळेचे कपडे,
पाणी फुल होतं, लेवल तिथपर्यंत होती, वरती वरती लेवल तिथपर्यंत लेवल होती. अख्खं घर अख्खं घर पाण्यामध्ये होतं. त्याच्यामध्ये हा साप पण आला, त्याच्यामध्ये घरामध्ये हा साप पण आमच्या घरात होता. त्यात त्याला आम्ही आत्ता बाहेर काढलं, त्याच्या या कपड्यांमधून बाहेर निघाला.
आता आमचा संसार उद्ध्वस्त झालाय.
मगाशी इथं होता रात्री, आत्ता कपड्यांमधून बाहेर निघाला. ही कपडे धुवत होती, त्याला चावला असता तर केवढ्यात गेला असता. तो वाचला, ही वाचली आमची पोरं. ही एक पोरग मला आणि हे एक पोरग मला. इकडे अलीकडं हे एक मला, हे एक मुलगा आणि हा एक मुलगा, दोन मुलं आहेत, लहान लहान दोन मुलं आहेत.
अरे
आमचं एवढं नुकसान झालं की सगळंच नुकसान झालं, काहीच राहिलं नाही. आमच्या आम्ही फक्त अंगावरच्या कपड्यांवरती आहे, फक्त अंगावरच्या
तुम्हाला
कोण नाही आलेलं मग
कपड्यांवरती गेलो.
नगरपालिकेतर्फे काय मदत मिळाली का?
कोणी नाही मदत करायला आलेलं काय.
अजून कोणी अजून आलं नाही मदतीला. हे पंचनामा करून गेलेत काही, आता कॉर्पोरेशनचे लोक येऊन
नुसतं सांगतात येतो येतो, कोणी येत नाही.
तुम्ही बोलल्याप्रमाणे त्यांनी तुमचं नुकसान
गेलेत.
आज म्हणजे काल एक
हो,
लिहून घेतलंय का?
आणि आज एक, तिसरा दिवस आहे आज.
लिह लिहिलं त्यांनी, कॉर्पोरेशनच्या लोकांनी आले ते
तुम्ही लिहून दिलं का त्यांनी लिहून घेतलंय?
त्यांनी लिहून घेतलं, आम्ही सांगितलं, आम्ही
बर.
म्हणजे बळच बोलवून आणलं, ते बी येत नव्हते.
सांगितलं होती, त्यांनी लिहून घेतलं सगळं. काय असं सांगितलं त्यांना आम्ही.
तुमचं जेवढं नुकसान झालं तेवढं अख्खं त्यांना सांगितलंय का?
सांगितलं.
आता एवढे सगळं टाकून दिलं, कपडे सगळं टाकून दिलेत.
लेकरांचे
फक्त आता आमच्या अंगावरती एवढेच,
म्हणजे अख्खा घरातला संसार तुमचा पूर्ण संपलाय.
उद्ध्वस्त झालाय अख्खा आमचा संसार.
म्हणजे यांच्या घरात काहीच उरला नाहीये.
आता फक्त आम्हाला एवढेच, फक्त आमच्या अंगावरचे कपडे आहेत तेवढेच कपडे आहेत, बाकी सगळं टाकून दिलेत, सगळं
तुमच्याकडनं काय अपेक्षा
काहीतरी
टाकून दिलं,
आहे
मदत
काहीच राहिलं नाही.
सरकारकडनं?
करावी ना सरकारने.
त्याच्यात हा साप मध्ये, त्याच्यात हा साप मध्ये होता.
ए,
त्यांनी काय करायचं होतं? आम्ही आमची परिस्थिती खूपच बिकट झाली आता, काहीच
आता तुमची मागणी
पुणे कलेक्टर साहेबाकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
करता येत नाही. हं?
काहीतरी आम्हाला मदत करावी ना मला मुलांना.
आम्हाला मदत करा.